100% अनुदान. होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
यायलो यायलो, चला.
100% अनुदान. कोण म्हणतो देत नाही? शिक्षक समन्वय संघाचा. आणि 100% अनुदान. आणि पगार आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
चला मध्ये
चला
चला, काही नाही या शाळा
शंभर.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी जेलभरो आंदोलन करीत आहोत. 1 ऑगस्ट 2024 ते 15 ऑक्टोबर 2024 या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये याच ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय निघाला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून शासनानं आज आर्थिक तरतूद करणं गरजेचं होतं, परंतु पुरवणी मागणीमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न झाल्यामुळं आम्हाला आज हे जेलभरोचं आंदोलन करणं भाग पडलेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे, जर रस्त्यावर उतरून जर 2-2 महिने बसून जर आम्हाला यश मिळत नसेल किंवा आपण जर न्याय देत नसाल तर आम्ही आत्महत्या करायच्या का? आणखीन कोणतं आंदोलन करायचं राहिलं आहे? शासनाने, शासनाच्या प्रतिनिधींनी यांना जाणीव पाहिजे की महाराष्ट्रातील शिक्षक सामाजिक काम करून, शिक्षणाचं पवित्र काम करून जर त्यांना न्याय मिळत नसेल तर यासारखी दुर्दैवी कुठली दुसरी गोष्ट नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करीत आहोत.
शिक्षक समन्वय संघाचा. नमस्कार बंधू भगिनींनो, आज महिला दिन असून देखील आम्ही महिला या इथे आंदोलनाला बसलेलो आहोत. शासनाने जी काही आपली फसवणूक केलेली आहे, 14 ऑक्टोबरचा GR निघून देखील आपली निधीची उपलब्धता झाली नाही आहे आणि त्यासाठी आज आम्ही त्या आंदोलनाला बसले आहोत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ज्या शाईने जो GR लिहिला गेला ती शाई आम्ही शासनाला फासू शकत नाही, कारण आम्ही शिक्षक आहोत. आम्ही आमची नैतिकता विसरू शकत नाही. आमची नैतिकता आम्हाला परवानगी देत नाही. ती शाई आज आम्ही आमची स्वतःला फासून घेतलेला आहे आणि हा जागतिक महिला दिवस आज काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. शासन जोपर्यंत जी निधीची उपलब्धता करत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहणार आहोत. त्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर या पुढची स्टेप जी असेल ती अतिशय भयानक असेल आणि त्याला संपूर्ण जबाबदार शासन असेल, एवढंच मी शासनाला सांगू इच्छिते.
येणाऱ्या बजेटमध्ये.
येणाऱ्या 10 तारखेच्या बजेटमध्ये निधीची उपलब्धता ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे ना? झालीच पाहिजे. निधीची उपलब्धता, निधीची उपलब्धता
अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
महाराष्ट्र राज्य विनामदारी शाळा कृती समितीचा वाढीव टप्प्याचा अनुदानाची निधीची तरतूद, वाढीव टप्पा अनुदाना निधीची तरतूद.
अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं, टप्पा अनुदान आमच्या हक्काचं. महाराष्ट्र राज्य विनामदारी शाळा कृती समितीचा
अनुदान आमच्या हक्काचं,
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
वाढीव अनुदानासाठी निधीची तरतूद, नियमानुसार अनुदान.
मिळालेच पाहिजे. शिक्षकांना टप्पा अनुदान मिळालेच पाहिजे. शिक्षकांना टप्पा अनुदान मिळालेच पाहिजे. अजितदादा न्याय द्या, न्याय द्या. अजितदादा न्याय द्या, न्याय द्या. अजितदादा न्याय द्या, न्याय द्या.